तांब्या पितळेची भांडी ना दिसायला पण छान दिसतात, वापरायला पण बरे वाटतात, पण त्यांना घासायचं म्हणलं ना तर आपल्याला कंटाळा येतो. पण हा कंटाळा तुम्हाला आता येणार नाही. बघा, ही एकदम थोडीशी पावडर टाकायची आणि हे ताट बघा किती असं काळं काळं झालेलं आहे. नुसता हात जरी फिरवलं ना तर ताट एकदम चकाचक निघणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत तांबे पितळेची भांडी घासण्यासाठी घरच्या घरी पावडर. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांबे पितळेची एकदम चुटकी सरशी स्वच्छ कशी होतील अशी पावडर बनवणार आहोत आपण.
बघा, मी घेतलेलं आहे दोन चमचे गव्हाचं पीठ, एक चमचा आमचूर पावडर आणि एक चमचा सायट्रिक ॲसिड. सायट्रिक ॲसिड हे आणि इथं घेतलेलं आहे दोन चमचे आपले रोजची डिटर्जंट पावडर असते ना कपड्याची, तीच मी इथं घेतलेली आहे. आता काय करायचं, हे ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ सर्व. हे सर्व आहे ना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊया. इथं मी कोरडा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. टाकूया सगळ्यात अगोदर हे गव्हाचं पीठ दोन चमचे. काय करतो ना आपण पितांबरी वापरतो पितळे तांब्याची भांडी स्वच्छ करण्यासाठी, पण हात आपले कडक होतात पितांबरीने. अशी जर पावडर बनवून ठेवली ना तर वर्षभर पावडर टिकती पण आणि हात पण आपले कडक होणार नाही. भांडी एवढी मस्त चकाचक निघतात ना तर काय विचारू नका. हे तर मी दोन चमचे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. टाकूया एक चमचा आमचूर पावडर आणि टाकूया दोन चमचे ही कपडे धुण्याची पावडर. कुठली पण पावडर घ्यायची कपड्याची. आणि इथे घेतलेलं आहे सायट्रिक ॲसिड. आपण ढोकळा वगैरे बनवण्यासाठी वापरतो ना तेच सायट्रिक ॲसिड इथे मी घेतलेलं आहे एक चमचा. फक्त आता आपल्याला आहे ना हे मिक्स करून घ्यायचं थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ना थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. सर्व मिक्स पण होतं व्यवस्थित. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया थोडासा कलर. भांडी घासायच्या पावडरला आहे ना थोडासा कलर येण्यासाठी इथे मी थोडासा कलर टाकलेला आहे. कुठला पण कलर घ्यायचा घरात असेल तर. मिक्स करून घेऊया. असं थोडंसं मिक्स करून घेतलं. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. कलर टाकून आहे ना थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही पावडर आपली तयारच झाली बघा. हे ना असं मस्त एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवलं ना तर वर्षभर राहते. आणि आपल्याला कुठली पण भांडी स्वच्छ करत असली ना देवाची वगैरे तर पटकन अशी स्वच्छ पण होतात. वाटीमध्ये काढून घेऊया. बघा एवढी भांडी तांब्या पितळेची आहे ना खराब झालेली आहेत. तर एवढी खराब झालेली भांडी आहे ना बघा किती पटकन स्वच्छ होत्यात ह्या पावडरने. तर आपण ही भांडी स्वच्छ करून घेऊया. सगळ्यात अगोदर आहे ना तुम्हाला मी ह्यातले एक तांब्याचं भांडं स्वच्छ करून दाखवते.
थोडंसं असं त्याच्यावर पाणी टाकायचं, ओलं करून घ्यायचं थोडंसं. आणि ही आपण बनवलेली एकदम थोडीशी टाकलेली आहे. अशी एक अर्धी घासणी घ्यायची आणि त्या घासणीने ना नुसतं असं थोडं थोडं घासलं ना तरी बघा कसे मस्त असे निघतात हे भांडी. जास्त जोर पण द्यायला लागत नाही, आपले हात पण काळे होत नाही. केवढीशी पावडर घेतली मी, दोन चिमूट. आणि बघा हा तांब्या किती लकलक पटकन निघतोय. अतिशय सोप्या पद्धतीने ना आपण ही तांब्या पितळेची भांडी स्वच्छ करू शकतो ह्या पावडरने आणि आपले हात पण अजिबात कडक होणार नाही. आपण त्याच्यामध्ये आमचूर पावडर, सायट्रिक ॲसिड टाकले ना तर पावडरचा वास पण खूप छान येतो. किती वेळ लागला, किती तांब्या हा खराब झाला होता, पटकन निघलेला आहे ह्या पावडरने. तर तुम्ही पण आहे ना अशा पद्धतीने पावडर नक्की एकदा बनवून बघा. अशी तांब्या पितळेची भांडी घासायला अजिबात कंटाळा येणार नाही. ह्या आतून पण बघा कसं झाले. घेतलेल्या पावडरमध्येच आहे ना हा तांब्या एकदम स्वच्छ होणार आहे. तांब्या बघा किती छान निघलेला आहे. अशी आपण कुठली पण तांब्या पितळेची भांडी आहे ना पटकन स्वच्छ करू शकतो. तर तुम्ही पण आहे ना अशी पावडर बनवून ठेवा, वर्षभर पावडर काही खराब वगैरे होत नाही. कधी पण आपल्याला देवाची वगैरे भांडी घासायची असली ना असं पटकन थोडंसं घ्यायचं आणि पितांबरी वगैरे जरी नसली ना तर ही पटकन उपयोगात पडणारी पावडर आहे. आता हा तांब्याचा तांब्या मी तुम्हाला घासून दाखवला ना, असंच एक पितळेची वाटी पण तुम्हाला घासून दाखवते मी. बघा हे पण कशी झालेली आहे. याच्यावरती पण थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडीशी ही पावडर, असं नुसतं जरी हात जरी फिरवलं ना तरी पटकन निघतात ही भांडी, धुवून जरी घेतली तरी. पण घासणीने थोडंसं असं घासून घ्यायचं. एकदम नव्यासारखी ही पितळेची तांब्याची भांडी आहे ना ह्या पावडरने निघतात बघा. घासायचा कंटाळा पण येणार नाही तुम्हाला. बघा किती पटकन नव्यासारखा हा वाटी निघालेली आहे. नुसतं पाण्याने जरी धुतली तरी पण मस्त असं चमकते हे वाटी. अशीच आपण ह्या पावडरने आहे ना सर्व भांडी घासून मी तुम्हाला दाखवते. आता मी तुम्हाला आहे ना हे ताट पण स्वच्छ करून दाखवते. बघा किती असं याच्यावरती पण असे डाग हे पडलेले आहेत, त्यासाठी टाकूया थोडीशी पावडर. बघा किती कमी पावडर पण लागते. तर हे ताट आपण स्वच्छ करून घेऊया.
नुसता असा हात फिरवला ना तर भांडी बघा किती स्वच्छ स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याच्यावरती काळे डाग किती होते ते एकदम कमी झालेले आहेत. छान असं हे पितळाचं ताट पण आपलं स्वच्छ झालेलं आहे ह्या पावडरने. ह्या पावडरने ना आपण ही भांडी किती लवकर, आपल्याला वेळ पण लागणार नाही आणि पटकन असे स्वच्छ करू शकतो. बघा मी एवढी भांडी स्वच्छ करून घेतलेली आहेत आणि एवढी भांडी स्वच्छ करण्यासाठी ना मला फक्त एक ते दीड दीड चमचा पावडर लागलेली आहे. हे ताट पण बघा किती छान निघालेले आहे. घासायचा कंटाळा पण येणार नाही तुम्हाला, अशी पटकन भांडी ही स्वच्छ होतात. तर सर्व एवढी भांडी आहे ना मी पंधरा मिनिटात फक्त ही भांडी स्वच्छ धुवून घासून घेतलेली आहेत. तर तुम्ही पण आहे ना अशी ही भांड्यांची पावडर नक्की बनवून ठेवा, वर्षभर पावडर टिकते बघा. अशी भरपूर पावडर बनवून ठेवली ना आपल्याला पितांबरी पण आणायची गरज लागणार नाही. घरच्या घरी अशी मस्त आपण तांब्या पितळेची भांडी स्वच्छ करू शकतो. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.